नमस्कार, माझं नाव Sumit Dinkar Jambhale, गाव नावली, सातारा जिल्ह्यातील परळी भागातील उरमोडी नदीच्या शेजारी एक छोटंसं गाव आहे नावली नावाचं. चला तर तुम्हाला आता आपलं गाव दाखवतो आणि उरमोडी नदी आणि आपलं गावचं आजूबाजूचा परिसर. या साईडला आपलं गाव. तुम्हाला आता उरमोडी नदी, उरमोडी धरण दाखवतो, नंतर मग गाव दाखवतो. हा बघा पूल. ही उरमोडी नदी. इथं वरच्या बाजूला उरमोडी नदीचा उगम झालेला आहे आणि पाणी जे साठलं आहे ते उरमोडी धरण आहे इथे खाली परळीमध्ये. त्या धरणाचे तुंब इथपर्यंत येते. हे शेवटचं टोक आहे तुंबीचे. इथे बाजूलाच आपलं गाव. हे नावली बस स्टॉप. इथे बाजूला आपली पाण्याची टाकी. हे आपल्या गावचं जखनी काळेश्वरी देवीचं मंदिर. हे मंदिराला लागूनच हे आपलं, हे मंदिराला लागूनच आपलं हे छोटंसं घर. हे आपलं घर. हे अलीकडची बाजू आणि समोरची पूर्व दिशा.
हे बघा आपलं छोटंसं गाव, नावली गाव. हे आपलं घर, हे मंदिर आणि बघा तिन्ही बाजूला डोंगर आणि पूर्व दिशेला उरमोडी धरण. असं आपलं खरोखर छोटंसं गाव आहे नावली नावाचं. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. मी गावीच असतो. 11 वर्ष झाले शेती करतो. शेतीसोबत बांबू आर्ट करतो, ते तुम्हाला बांबू आर्ट करतो, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन. खेडेगावातील जीवन काय असतं हे तुम्हाला मी आता आपल्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन. त्यासाठी मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.